हार्दिक हार्दिक असं स्वागत करीत. त्याच्यानंतर मी विसरून गेलो होतो त्याच्यानंतर मी विसरून गेलो होतो आमच्या चिपलीपाडा गावाचे ग्रामस्थ आणि आमच्या शाळेचे प्रमुख पाहुणे सूर्यवंशी सरांचे पाहुणे यांचे सुद्धा आगमन झालेले आहे. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आमच्या शाळेच्या वीज खंडित झाली होती, तो वीज प्रवाह सुरळीत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद आणि स्वागत. त्याच्यानंतर स्वागत सूत्र मी आमचं मुख्याध्यापक Suryavanshi सरांच्याकडे सादर करतो.
या कार्यक्रमासाठी आलेले आदरणीय प्रमुख पाहुणे आदरणीय देसले साहेब यांनी आमच्या मुलांना मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो.